Sai Chaitanya paramedical college लेकर आया है पैरामेडिकल काउंसिल और सरकारी नौकरियों के लिए उपयोगी पाठ्यक्रम। E M L T, radiology technician, health sanitary inspector में एडमिशन जारी है। हमारा पता याद रखें, Sai Chaitanya paramedical college, Ruby city scan के ऊपर, Mochi corner, camp road, Malegaon.
गेल्या वर्षाअखेर केंद्र सरकारनं कांदा निर्यातबंदीचा निर्णय घेऊन शेतकऱ्यांचा रोष पत्करून घेतला आहे. मार्च अखेरपर्यंत ही निर्यातबंदी लागू करण्यात आली होती. त्यामुळे शेतकऱ्यांनी अनेक ठिकाणी आंदोलने करून संताप व्यक्त केला होता. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कांदा निर्यात बंदी काही प्रमाणात मागे घेण्यात आली असल्याचं जाहीर केल्यामुळे काही प्रमाणात हा रोष शांत होताना दिसत होता. मात्र पुन्हा गेल्या आठवड्यात निर्यात बंदी कायम ठेवल्याचा आदेश पारित करण्यात आला. त्यामुळे संतापाची लाट उसळली आहे. शेतकरी विरोधी विचारधारणेचं असलेलं हे सरकार कांदा निर्यात बंदी लागू करून काय सिद्ध करणार असा सवाल करत केंद्रातील भाजप सरकारवर टीकेचा भडीमार केला जातोय. लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात प्रचार करताना उमेदवारांना शेतकऱ्यांना तोंड देताना अनेक अडचणींना सामोरं जावं लागणार आहे. कांद्याची निर्यात बंदीत केलेली वाढ भाजपची डोकेदुखी वाढवणार आहे. खास बाब म्हणजे नाशिकच्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर कांदा पीक घेतलं जात आहे. त्यामुळे मतदारसंघात भाजपची सत्ता आहे. मात्र निर्यात बंदीमुळे लोकप्रतिनिधींना अनेक ठिकाणी प्रश्न उपस्थित करीत जनता कोंडीत पकडत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. पुढील आदेश प्राप्त होईपर्यंत निर्यात बंदी वाढवण्यात आल्यानं लोकसभा निवडणुकीवेळी जनता आपला रोष मतपेटीतून व्यक्त करणार असल्याचा दावा व्यक्त केला जातोय. त्यामुळे भाजपनं लागू केलेली निर्यात बंदी प्रचारावेळी भाजपची सत्व परीक्षा बघणार असल्याचं निश्चित आहे. News bureau, KASMADE update, Malegaon.